शिवारी. जय निरंजना निर्गुणा माझी प्रार्थना आहे तुम्हासी. निराकार निर्गुण असणारा परमात्मा सगुण साकार झाला. निर्गुण तेच सगुण झाले, आले आकाराशी. सर्व जगाच्या निर्मितीसाठी, सर्व भक्तांचा उद्धार करण्यासाठी, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवती भारत, ज्या ज्यावेळी धर्मावर ग्लानी आली त्या त्यावेळी भगवंताला अवतार घ्यावा लागला. मूळ निराकार असणारा, निर्गुण असणारा परमात्मा सगुण साकार झाला तो तुमच्या आमच्यासाठी. गणाधीश जो ईश सर्व गुणाचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. म्हणून आत्मज्ञानी गणपत बाबांनी या पदामध्ये विवेचन केलेलं आहे. जय निरंजना निर्गुणा माझी प्रार्थना ये तुम्हासी, तू अविनाश गणनिधी प्रसन्न वयमसी.
दाजी गदी धीर दाजी रामदाजी रजी दाजी चल री री री.
तू अगाध सूत्रधारी घडामोड करी नेई स्वरूपासी. त्याची घडामोड ही कोणाला कळली का? महाराज, आपण या पर्व काळानिमित्त आज एकत्र आलो. काल आपण एकत्र होतो का आणि उद्या आपण परत एकत्र असू का? ही त्याची सत्ता आहे. इथं वारा वाहतो ही त्याची सत्ता आहे. इथं झाडाचं पान हलतं ही त्याची सत्ता आहे. जे जे काही चाललं आहे हे सगळं त्याच्या सत्तेने चाललेलं आहे. आणि तो कुठं भ- भरला नाही आणि भरून उरला नाही अशी पण जागा नाही. सर्व ठिकाणी भरून उरला, त्या रूपामध्ये जाय मुरून. अशी जागाच नाही जिथं तो नाही. कलगीतुरा हा संवाद आहे, वाद नाही. आपलाच कलगीतुरा चालू आहे जन्माला आल्यापासून मरेपर्यंत.
आणि आपल्यामध्ये तुरा आहे, ह्या कलगीमध्ये तुरा आहे म्हणून कलगीला किंमत आहे. नाहीतर चार खांदेकरी पाचवा शिकारी निघाली यात्रा. जोपर्यंत तुरा आहे आतमध्ये तोपर्यंत किंमत आहे. याचा अर्थ कलगीला सुद्धा किंमत आहे. हा, कलगीची सुद्धा राजूभाऊ लक्ष द्या, शरीर आहे तोवर किंमत आहे, पण एकदा का आत्मा निघून गेला का कलगीला कोणी ठेवीत आहे का, कोणी ठेवलंय का? आज जो देवाचा उत्सव चाललेला आहे, अनेक ऋषी मुनी, महान असे तपस्वी, साधू संत त्याच्या नामामुळे तरुण गेले. तपश्चर्या कोणाची केली महाराज? भगवान शिवाची केली. आपल्या भारतवर्षामध्ये दोन पंथ आहेत महाराज. पहिला पंथ आहे शैव, भगवान शिवाची सेवा करणारे शैव. दुसरा पंथ आहे वैष्णव, भगवान विष्णूची सेवा करणारे. आणि मग हे सगळे अवतार झाले, मत्स्य, कच्छ, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध, कलंकी, हे वैष्णव अवतार आहे. कोणत्याही वाटेने जा, वैष्णव मार्गाने जा, शैव मार्गाने जा, जाण्याचं ठिकाण एक आहे. सर्व साधू संत तपवी पा महाराज, कुंभमेळा, महाकुंभमेळा आता प्रयागराजला संपत आला. अनेक पर्वांनी स्नान केलं, अनेक साधू संतांनी, ऋषी मुनींनी, आपल्यासारख्या सर्व लहान थोरांनी. काळ असतो पर्वणीचा. वाती गंगादारात आली, राजूभाऊ हात धुवून घेतले पाहिजेत. म्हणून हात धुण्याचे कष्ट कोणी घ्यायचे? तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आज या ठिकाणी हा भव्य असा भक्तीचा दरबार चालू आहे, भावभक्तीचा. अरणगाव ग्रामस्थांनी अनेक वर्षांपासून परंपरा जोपासून, गोरखभाऊ उल्लेख केला पाहिजे, या ग्रामस्थांचे धन्यवाद मानले पाहिजे, कारण तो भक्तीचा जिव्हाळा तसा आहे. ही जी सेवा आहे ही कैक मोलाची सेवा आहे, अमोल किमतीची सेवा आहे. आणि म्हणून सर्व ही अरणगावची सागाची खोडं या ठिकाणी बसलेली आहेत. ही जागा स-, झाडं सागाची आहेत, ही झाडं त्या संस्काराची आहेत, परमार्थाची आवड असणारी ती झाडं आहेत. आणि म्हणून ती मुळं खोलवर रुजलेली आहेत. म्हणून बाबांनी गणामध्ये वर्णन केलंय पहा. जय निरंजना निर्गुणा माझी प्रार्थना ये तुम्हासी, तू अविनाश गणनिधी प्रसन्न व्हाय मासी.
दाजी गदी दी दाजी रामा दाजी रे देव दाजी चल यरी यरी रिया.
तू आघात सूत्रधारी गण मोड करीनी स्वरूपासी, तुझपासून झाली शिवशक्ती उत्पन्न आईसी.
दाजी गदी दी दाजी रामा दाजी वजी रे दाजी चल री री रिया.
याव्या सभेमध्ये महाराज, याव्या सभेमध्ये महाराज अविनाश राज रक्षी आम्हासी. आपल्या सगळ्यांना लक्ष रक्षण करणारा कोण आहे? ज्याची कळा तो निराळा, अनंत रूपा दाखवले ज्यानं, भक्तासी नेही उद्धारून. म्हणून आम्हासी रक्षी आम्हासी, तुझा विना कोण तारील या प्रसंगासी.
दाजी गदी दी दाजी रामा दाजी वजी रे दाजी चल री री रिया.
शुद्ध मुनी गुरु भीमरावट, ज्ञानाचा ठाव दाखवी आम्हासी. गणपती करी कवण लागे चरणासी.
दाजी गदी दी दाजी रामा दाजी वजी रे दाजी चल री री रिया.
कुठल्याही कार्याचा आरंभ करीत असताना गणरायाला स्तवन. पहा सज्जनो, आपल्या संस्कृतीमध्ये कोणताही कार्यारंभ असो, कार्यारंभी करू विनंती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरुणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. कुठल्याही कार्याचा आरंभ गणरायाला स्तवन करून असतो आणि म्हणून कलगी पक्ष असो, तुरा पक्ष असो, गणरायाला वंदन झालेलं आहे. यानंतर गणा पाठीमागे येते गवळण. गवळण काय म्हणती पहा. अनंत रंगी श्री हरी वा रंगी श्री हरी,
ओ नित्य करी मस्करी दाजी गदी दी दाजी रामा दाजी वजी रे दाजी चल री री हरी.
अनंतरंगी असणारा तो श्रीकृष्ण सर्व गवळणींची मस्करी करीत आहे, थट्टा करीत आहे आणि आजही प्रत्येक जीवाची थट्टा चालू आहे. कोणत्या जीवाची काय थट्टा करायची हे त्यांनी ठरवलेलं आहे. राजू भाऊ, आपल्या हातामध्ये काही नाही, काय आपल्या हातामध्ये? आणि म्हणून पर्वणीचा लाभ घ्यायचा, तेही आपल्या भाग्यात, आपल्या दैवात. दैव जाणीले कुणी. म्हणून हाय त्या क्षणाचा माणसाने आनंद घेतला पाहिजे. चाललेला क्षण परत येत नसतो, चाललेली वेळ सुद्धा परत येत नसती. आणि म्हणून माणसाने जगावं वागावं कसं, जीवनाचा आनंद कसा घ्यावा हे साधू संतांनी आपल्याला सांगितलेलं आहे. एवढे उपास तापास, व्रत वैकल्य, भगवंताची सेवा भाग्यात असल्याशिवाय जीवाची घडत नसते. त्यांनी मस्करी करायची ठरवली, कोणाकोणाची चेष्टा केली. दहा पाच गडी केले गोळा, छत्तीसांचा जमवला मेळा, ओम सोम गरजे सोळा, इडा पिंगळा शिवशुमना वेल्लाळा, सतरावीच्या तीरी वा सतरावीच्या तीरी तो नित्य करील.
गोविंद दाजी गदी जी दाजी रामदाजी वजीर दाजी चल हरी हरी हरी.
चौसष्ट बहात्तर बावन्न बारा सोळा आठ जनिस तरुण, षड्रूपी वस्त्र नेई हिरून, निजनामी कलंबी बैसे जाऊन, द्वैत फोडी घागरी वा फोडी घागरी तो नित्य करील.
गोविंद दाजी गदी जी दाजी रामदाजी वजीर दाजी चल हरी हरी हरी.
आणि म्हणून घागर फोडायचं काम, सुंबे शाहीर लक्षपूर्वक ऐका, घागर फोडायचं काम त्या भगवंताचं आहे. ज्या ज्या जीवांचं भरलं ती सुद्धा घागर आयुष्याच्या शेवटी फुटली जाते सज्जनो. घडा फुटण्याच्या आधी तिला छिद्र पाडतात. आपण सर्वांनी अनेक विधी पाहिलेले आहेत, अंत्यविधी. त्या ठिकाणी वेडे होतात, छिद्र पाडली जातात त्या घागरीला, घागरीतलं पाणी बाहेर निघतं राजूभाऊ, आणि शेवटी खांद्यावरून ती घागर खाली फुटली जाते.
तिथं जीवाचा कारभार पूर्ण होतो. तुम्हा आम्हाची घागर जोपर्यंत त्याचा भगवंताचा दोरा पक्का आहे तोपर्यंत घागर आपली स्थिर आहे. परंतु एकदा का ती दोरी संपली, कोणालाही भरवसा नाही, गॅरंटी नाही. म्हणून जोपर्यंत घागरीमध्ये पाणी आहे तोपर्यंतच जीवाने आनंद घेतला पाहिजे सर्व कार्याचा. असो, द्वैत फोडी गागरी वा फोडी गागरी तो नित्य करील.
थोडी गागरी तो नित्य करी मस्करी आया. दाजी गदी दी गदाजी रामादाजी वजीर दाजी चल री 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 या.
ज्ञानचक्षुचे नयन मारी, ब्रह्मविद्या हाती बासरी, अवघे सिरावले ब्रह्मरंध्री, अणुहात वाजा वाजे वैरी, क्षीर निरक्षरी हो निराक्षरी तो नित्य करील.
निराक्षरी तो नित्य करी मस्करी आया. दाजी गदी दी गदाजी रामादाजी वजीर दाजी चल री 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 या.
परब्रह्म निज नामी नटला, अनंत भुवनी हरी व्यापला, गुरु भीमराजाने दाविला, दास गणपती लुब्ध झाला, सद्गुरु चरणावरी हो चरणावरी तो नित्य करील.
चरणावरी तो नित्य करी मस्करी आया. दाजी गदी दी गदाजी रामदाजी वजीर दाजी चल री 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 या.
अनंत रंगी श्री हरी हो रंगी श्री हरी तो
श्री हरी तो नित्य करी मस्करी आया. दाजी गदी दी गदाजी रामदाजी वजीर दाजी चल री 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 या.
कार्यक्रमाच्या परंपरेनुसार.